मराठी भाषा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाचे आहे. आता केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल शाहीर हिंगे लोककला प्रबोधिनी आणि नूमवि प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या वतीने सरकारच्या या निर्णयाचा गौरव करण्यात आला. यावेळी तब्बल 1000 मुलांनी एकत्र येत महाराष्ट्र गीत गात आनंदोत्सव साजरा केला आहे. बाजीराव रस्त्यावरील नूमवि प्रशालेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्य लोकसाहित्य समितीचे अध्यक्ष आचार्य शाहीर हेमंतराजे मावळे यांच्या नेतृत्वाखाली नूमवि शाळेतील तब्बल 1000 विद्यार्थी मराठी भाषेचा गौरव करण्यासाठी एकत्रित महाराष्ट्रगीत सादर केले. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळी नियामक मंडळाचे उपाध्यक्ष श्रीकृष्ण चितळे, नियामक मंडळाचे सदस्य सुधीर काळकर, शाळा समिती अध्यक्ष पराग ठाकूर, प्रबोधिनीचे अरुणकुमार बाबुळगावकर, अक्षदा इनामदार, मुकुंद कोंडे, प्रशालेचे मुख्याध्यापक प्रकाश कांबळे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका माया सोयाम आदी उपस्थित होते. यावेळी प्रशालेत मराठी शिकवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. शाहीर हेमंतराजे मावळे म्हणाले, केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी अभिमानाची बाब आहे. याचे महत्त्व विद्यार्थ्यांना देखील समजावे यासाठी विद्यार्थ्यांसमवेत आनंदोत्सव साजरा करीत आहोत, असं सांगत विद्यार्थ्यांना मराठी भाषेचं महत्त्व देखील त्यांनी समजावून सांगितलं.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने 3 तारखेला दिला आणि मला वाटतं शिक्षण प्रसारक मंडळी ही पुण्यातील एकमेव शिक्षण संस्था अशी आहे की ज्याची स्थापना 141 वर्षापूर्वी 3 प्राथमिक शिक्षकांनी केली आणि ज्याचं पूर्ण नाव मराठी आहे, शिक्षण प्रसारक मंडळी पुणे. आणि अशा या शिप्र मंडळीच्या आमच्या प्रशालेमध्ये प्राथमिक आणि माध्यमिक विद्यार्थ्यांनी आज महाराष्ट्र गीता राज्यगीताचं म्हणजेच जय जय महाराष्ट्राचं सामूहिक गायन केलं. 1000 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. आमच्या मनामध्ये असं होतं की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचा या निमित्ताने सत्कार करावा. शाहीर हिंगे प्रबोधिनीचे शाहीर हेमंतराजे मावळे आणि त्यांचा समूह, आमचा सर्व शिक्षक वर्ग यांनी काल दुपारनंतर या कार्यक्रमाचं नियोजन करून आज हा कार्यक्रम यशस्वी केला. सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहाची लहर आहे आणि त्याचबरोबर सर्व शिक्षकांमध्ये देखील एक उत्साहाची लहर आहे. संत ज्ञानेश्वरांनी असं म्हणलं होतं की माय मराठीची कौतुके बोले अमृतातही पैजा जिंके, असं मराठीचं वर्णन करणारे ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या अखेरीला मात्र आता विश्वात्मके देवे अशी विश्वासाठी प्रार्थना करतात. मला वाटतं हे मराठीचं वैभव आहे, हे सौंदर्य आहे आणि अभिजात भाषेचं शिक्षण यापुढे उत्तम रीतीने शिक्षण प्रसारक मंडळीच्या शाळेमध्ये मिळेल याची या निमित्ताने आपल्या सर्वांना ग्वाही देतो.